हॅलो स्टुडंट्स, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. या ठिकाणी बघा, आपण आपल्याला ज्या पेट्या उपलब्ध झालेल्या आहेत त्या पेट्यातील साहित्याच्या वापराविषयीचे व्हिडिओ बनवत आहोत. माझ्या शाळेतील विद्यार्थी या पेट्यांचा, या साहित्याचा वापर कशा पद्धतीने करतात हे मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा थोडक्यात प्रयत्न करत आहे. व्हिडिओ आवडले तर नक्कीच आमच्या मुलांना मोटिवेट करण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा, आज आपण जे साहित्य बघणार आहोत ते साहित्य असणार आहे आपल्याला ही जी अशा प्रकारची जादुई पिटाराची पेटी उपलब्ध झालेली आहे, निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच. या संचातील आजचं हे जे साहित्य आपण वापरणार आहोत ते आहे. बघा, आजचा आपला जो घटक आहे तो गणितातील घटक आहे, गुणाकार आणि भागाकार. यासाठीची अध्ययन निष्पत्ती विद्यार्थी शैक्षणिक साहित्याच्या मदतीने गुणाकार करतात, त्याचबरोबर साहित्याच्या मदतीने भागाकार करतात, समान वाटणी समजून घेतात. अशा प्रकारची अध्ययन निष्पत्ती आपल्या आजच्या या साहित्याच्या मदतीनं व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी साध्य होताना आपल्याला दिसणार आहे. हा व्हिडिओ बनवण्यासाठी किंवा हे जे साहित्य आहे याच्या वापरासाठी मला आमच्या शाळेतील विद्यार्थी मदत करणार आहेत. सर्वप्रथम तुमचा परिचय तुम्ही करून द्यायचा आहे.
नमस्कार, माझं नाव यशराज मनोहर जाधव.
नमस्कार, माझं नाव कमलेश्वर बाबुराव राठोड.
Very good. बघा, यासाठीचं आपल्या पेटीमधलं साहित्य जे आहे ते आहे गुणाकार भागाकार पाटी. या पाटीच्या मदतीनं आपण आज गुणाकार आणि भागाकार समजून घेणार आहोत. यासाठी लागणारं साहित्य आहे बघा, एककाचे ठोकळे, दशक दांड्या आणि शतक पाटी. चला तर मग करूया सुरुवात. आहेत सर्वजण? ठीक आहे. बघा, आता मी सुरुवातीला तुम्हाला एकांकी संख्येला एकांकी संख्येनं गुणणं हा गुणाकार सांगणार आहे. कमलेश्वर, व्यवस्थित ऐकायचंय, गुणाकार मांडायचा आहे. यशराज, तू साहित्याची मांडणी करून आम्हाला उत्तरापर्यंत घेऊन जायचंय. 4 गुणुले 3, 4 गुणुले 3. Very good. बघा, या ठिकाणी गुण्य आहे 4, गुणक आहे 3.
किती घ्यायचेत आपल्याला?
5 घ्यायचे, 3 घ्यायचे.
व्यवस्थित बघ, गडबड नको करू. किती घ्यायचेत? गुणाकार बघ अगोदर किती लिहिलाय तो. 4 गुणुले 3 आहेत. किती घ्यायचेत?
5, 3 घ्यायचे, 4 घ्यायचे.
किती वेळा घ्यायचे 4?
5, 3.
3 वेळा. Very good. 4 एक वेळा, 4 दोन वेळा, 4 तीन वेळा. Very nice. बघा, यालाच आपण वारंवार केलेली बेरीज म्हणजे गुणाकार असं देखील म्हणतो. आपण या ठिकाणी 4 3 वेळा घेतले तर त्याची बेरीज किती होते बघा. Very good. 10 झाले म्हणून त्यांनी एक दशकाची दांडी घेतलेली आहे. बेरीज किती आली आहे?
12.
12. कमलेश्वर, उत्तर किती आलं मग?
12.
12. Very nice. ठीक आहे, आता दोन अंकी संख्येनं एक अंकी संख्येला गुणूया. हा, 12 गुणुले 5. मांडणी करा. 12 गुणुले 5. अक्षर थोडं मोठं काढवा. 5 5 मराठीत काढलेस वागा. Very nice. हा, व्हेरी गुड. बघा, त्यांनी वरच्या ज्या रखान्यामध्ये मांडलेले ते मांडलेले 12. 12 किती वेळा घ्यायचे?
5.
5 वेळा. मग किती वेळा घ्यायचे ते आपण डाव्या कप्प्यामध्ये मांडणार आहेत बघा. Very nice. करा मांडणी. एकक घेण्यापेक्षा बघा काय घेतलेलं परवडणार आहे. 12 12 5 वेळा घ्यायचेत आपल्याला. किती वेळा घ्यायचेत 12?
5 वेळा.
5 वेळा. Very nice. किती होतात मोजा आता.
10, 20, 30, 40, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60.
म्हणजे त्याचा काय होईल?
एक दशक.
Very good.
Very nice. बघा, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी या पाटीच्या मदतीने गुणाकार कसा करायचा हे बघितलं. आता बघूया भागाकार कसा करतात. भागाकारासाठी आता उदाहरण घ्या, 20 भागिले 5. Very nice. बघा, आता या पाटीमध्ये काय करायचंय? सुरुवातीला किती घ्यावे लागतील आपल्याला?
इथं इथं.
हा, आपण भागाकार म्हणजे काय म्हणतो? समान वाटणी. भागाकार म्हणजे काय रे? म्हणजे आपल्याला हे 20 ठोकळे किंवा 20 जे आपल्याला साहित्य दिले ते 20 किती जणांमध्ये वाटायचे?
पाच.
5 जणांमध्ये वाटायचे. मग करा मांडणी. आधी वस्तू घे 20. बघा, जर त्या घेतल्या तर मांडणी आपल्याला वाटणी करता येते का हे बघायचंय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
बघा, आता हे 20 जे आहेत एककाचे ठोकळे ते आपल्याला 5 जणांमध्ये समान वाटायचे. वाट मग.
एक, दोन, तीन, चार, पाच.
म्हणजे आपण आता ते 5 दोघा जणांना समान वाटलेत. Very nice. बघा, जर आपल्याकडे 20 वस्तू असतील आणि त्या 5 जणांमध्ये समान वाटायच्या असतील तर प्रत्येकाला किती किती येणार आहेत? प्रत्येकाला किती येणार आहेत? नाही, वरच्या लाल बघा किती आहेत त्या? 4 4. प्रत्येकाला 4 4 येणार आहेत.
तुला दोन झाले आता तुझे हं? आता ड्रेस सोमवारी ती घालून यायचा दुसरा, बुधवारी आणि शनिवारी फक्त हे घालायचं.
वजाबाकी कर ना.
तुझ्याला तर मारच देत होता, नाही घालून त्याला ड्रेस अशी ती आहे घालून.
Very nice. बघा, अशा पद्धतीने आपण या साहित्याच्या मदतीनं विद्यार्थ्यांना गुणाकार आणि भागाकार कशा पद्धतीनं शिकवायचा हे बघितलं. आता तुम्ही सगळ्यांनी काय करायचंय? या साहित्याच्या मदतीनं गटात एकमेकांना काय करायचंय? गुणाकार आणि भागाकार शिकवायचा आहे. शिकवणार ना सर्वजण?
बघा, आता या ठिकाणी जर समान वाटणी होत नसेल तर काय उरणार आहे? बघा, तर ज्या वेळेला समान वाटणी होणार नाही त्यावेळेला शिल्लक असणारा कोण असणार आहे? बाकी. बाकी असणार आहे. मग समजलं हे साहित्य सगळ्यांना? अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना अतिशय छान पद्धतीनं आणि मनोरंजक पद्धतीनं हसत खेळत गुणाकार आणि भागाकार समजणारे विद्यार्थी शैक्षणिक साहित्याच्या मदतीनं एकदम छान पद्धतीनं या ठिकाणी हे जे दोन घटक आहेत, गुणाकार आणि भागाकार, आणि त्यामध्ये असणाऱ्या आपल्या ज्या अध्ययन निष्पत्ती आहेत, विद्यार्थी साहित्याच्या मदतीने गुणाकार भागाकार करतात, हे या ठिकाणी आपली अध्ययन निष्पत्ती पूर्ण होणार आहे. तुम्ही सगळ्यांनी एवढ्या छान पद्धतीनं यामध्ये सहभाग घेतला, सगळे शांत बसले आणि या दोघांनी छान सहभाग दाखवला, त्याबद्दल ह्या दोघांसाठी सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवायच्या.